राज्यासह देशभरात श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उत्साह. मथुरा आणि द्वारकेमधील मंदिरांमध्ये भाविकांची मोठी गर्दी. थरांवर थर रचून दहीहंडी फोडण्यासाठी बालगोपाळ सज्ज. मुंबई ठाण्यासह राज्यभरामध्ये अनेक गोविंदा मंडळांकडनं दहीहंड्यांचं आयोजन. राज्यभर घुमणार धाकूमाकुमचा ताल. शिर्डी के साई मंदिरामध्ये रात्री 12 वाजता साजरा झाला श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सोहळा. बालगोपाळांनी फोडली दहीहंडी. दर्शनासाठी भाविकांची गर्दी. महाराष्ट्राच्या आराध्य दैवताचा पुतळा असा कोसळतोच कसा? राज ठाकरेंचा सरकारला संतप्त सवाल. तर काळ्या यादीतील ठाण्याच्या कंत्राटदाराला पुतळ्याचं काम मिळालं कसं? सुप्रिया सुळेंचा गंभीर आरोप. राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी मनोज जरांगे आक्रमक. सरकारला 30 सप्टेंबरपर्यंतची मुदत. कर्जमुक्ती न झाल्यास सरकार विरोधात मतदान करा, जरांगेंचं आवाहन. डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी नेमलेल्या समितीची आज पहिली बैठक. मार्ड आणि IMAच्या संपानंतर सुप्रीम कोर्टाकडनं समिती स्थापन. सुरक्षेच्या मुद्द्यावरनं डॉक्टर आक्रमक. पेसा भरतीसाठीचं आंदोलन आणखी आक्रमक होण्याची शक्यता. आदिवासी खासदार आणि आमदार एकत्र येण्याचीही शक्यता. बांगलादेशात पुन्हा हिंसाचार. संसदेबाहेर निदर्शनं करणाऱ्या निमलष्करी अन्सार संघटनेच्या जवानांवरती विद्यार्थ्यांचे हल्ले. अन्सार संघटना शेख हसीनांच्या अवामी लीगची एजंट असल्याचा आरोप. अखेर ॲपलचे ठरलं, आयफोन 16 सिरीज 9 सप्टेंबर रोजी लॉन्च होणार. रेग्युलर सोबतच प्लस, प्रो आणि प्रो मॅक्सही लॉन्च होणार. किमतीबाबत अद्यापही स्पष्टता नाही.